साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सव 2025 मोठ्या उत्साहात, भक्तिमय वातावरणात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होत आहे आणि मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन हे या नवरात्रोत्सवाचे खास वैशिष्ट्य ठरले आहे. साई निर्मिती करिअर अकॅडमी, श्रीकृष्णनगर, एअरपोर्ट रोड येथे आयोजित या नवरात्रोत्सवात दररोज सायंकाळी 7 वाजता देवीची महाआरती आणि त्यानंतर गरबा व दांडियाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमांना भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने नाहून निघत आहे. यावर्षी प्रतिष्ठानने स्वच्छ shirdi सुंदर shirdi ही संकल्पना घेऊन एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. या अंतर्गत शहरातील महिला स्वच्छता कर्मचाऱ्यांचा दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजनही करण्यात आले आहे. उत्सवातील भाविकांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी दररोज रात्री 10 वाजता दांडिया कार्यक्रमानंतर मोफत लकी ड्रॉ काढण्यात येतो. यामध्ये 10 साड्या व 10 गृहोपयोगी वस्तू बक्षीस म्हणून दिल्या जातात. हा लकी ड्रॉ भाविकांसाठी मोठे आकर्षण ठरत आहे. साई निर्माण ग्रुपचे अध्यक्ष विजय कोते, साई निर्माण इंग्लिश मीडियम स्कूलचे उपाध्यक्ष ताराचंद कोते, भारत चंदोरे, गणेश सोमवंशी, सुधीर सुपेकर, प्रशांत शिरसाट, अमोल सोमवंशी, सौरभ पाटील, गणेश मोहन, विशाल दहिवड, प्रशांत राहणे, स्वप्नील सोमवंशी, आकाश शिंदे, साई कोते, रोहित अमोलिक, ऋषी पार्थी, कृष्णा माळवे, मयूर कोते, ओमकार कोते, पत्रकार तुषार महाजन यांच्यासह प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी या उत्सवासाठी पुढाकार घेतला आहे. सर्व भाविकांनी या धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
अतिशय छान. एनर्जी, खूप एनर्जी. सर्वांनी हात वरती, एक साथ हात ऊपर, हात वरती. सर्व लहान मुलांना चॉकलेट देणार आहे.
चांदलियो पीळो चांदलियो टोपी वारानु राज चाले रे लोल.
साई द्वारका प्रतिष्ठानचे कार्यकर्ते राऊंड घेत आहे. खूप छान, सर्वांचं अभिनंदन. खूप छान. बेंट गुडवार. अतिशय सुरक्षित असं ग्राउंड आमच्या माता भगिनींसाठी. चला फास्ट फास्ट. अतिशय सोपा डाव आहे. ज्यांना खेळायची इच्छा आहे त्यांनी येऊन खेळा. मध्ये दुसरं राऊंड चालू आहे मधल्या सर्कल मध्ये.
आता साधारण 350 ते 375 महिला या ठिकाणी खेळत आहे आणि तेवढ्याच महिला खुर्चीवर बसलेल्या आहेत. ज्यांना खेळायची इच्छा आहे त्यांनी मधल्या सर्कलमध्ये या. दुसरा सर्कल चालू आहे.
है आग हमारे सीने में, हम आग से खेलते
सदाभाऊ साबळे, कृपया एक नजर मारून या सगळीकडे,
अच्छा है,
लक्ष द्या.
जो हंसते हुए जल जाता है, वो प्यार में मिट तो जाता है, पर नाम अमर कर जाता है, पर नाम अमर कर जाता है.
बाहेर गेटच्या बाहेर कोण उभे? पुरुष, त्यांना पुरुष सेक्शन मध्ये बसवा. पुरुष बाहेरचे. लहान मुलं इकडे मध्ये. साई द्वारकामाई प्रतिष्ठान आयोजित भव्य गरबा, shirdi तील सर्वात मोठं ग्राउंड, अतिशय शिस्तबद्ध, सर्व माता भगिनींना सुरक्षित असं ग्राउंड.
आम्ही या ठिकाणी शेवटच्या दिवशी खूप छान असा लकी ड्रॉ ठेवलेला आहे. फक्त 100 रुपये कुपन तुम्हाला या ठिकाणी फाडायचं आहे आणि शेवटच्या दिवशी बाईक असेल, फ्रीज असेल, TV असेल, खूप छान प्रकारे या ठिकाणी आम्ही लकी ड्रॉ आपला जो नंबर निघेल त्या नंबरला आम्ही लकी ड्रॉ देणार आहोत. तरी मी विनंती करतो सर्वांना की त्यांनी या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त कुपन फाडावे आणि आपला कार्यक्रम द्विगुणित करावा ही सर्वांना विनंती आहे मंडळाच्या वतीने. धन्यवाद.
द्वारकामाई प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव 2025.
आमच्या मंडळाची स्थापना 2005 साली झाली. यंदाचे आमचं 20वं वर्ष आणि तुम्ही बघत आहात की आम्हाला शिर्डीतून माता भगिनींचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. मी आपल्या माध्यमातून शिर्डीतील सर्व महिला माता भगिनींना सांगू इच्छितो की साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या उत्सवामध्ये आपण एकदम निर्धास्तपणे एकदा सहभागी व्हा.
1-2 मिनिटं या ठिकाणी बाईट घेत आहेत मीडियावाले, ते झाल्यावर लगेच आपण डाव सुरू करणार
तुमची सुरक्षेची काळजी प्रतिष्ठानचे आम्ही सर्व युवक व आमच्या माता भगिनी घेतील. त्याचप्रमाणे शिर्डीत यावर्षीची आमची थीम स्वच्छ shirdi सुंदर shirdi आहे. तर आम्ही या उत्सवाच्या माध्यमातून shirdi आपलं गाव स्वच्छ कसं ठेवता येईल याचा आम्ही संदेश संपूर्ण गावाला व इथे सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक विजूभाऊ कोते असतील, ताराचंद कोते पाटील असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे मोठ्या लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित केलेली.
आहोत. स्टेजच्या उजव्या बाजूला खूप गर्दी जमलेली आहे, तिथं महिलांना बसण्यासाठी जागा करा. फक्त ज्यांच्याकडे पावती पुस्तक आहे ते दोघं जण थांबा, बाकीचे सगळे इकडे या.
या वर्षीची स्पर्धा ही लकी ड्रॉ स्पर्धा ही खूप मोठी आहे.
गेट जवळ जा, काही जण काही पलीकडच्या गेट जवळ जा.
म्हणजे भरघोस असे बक्षीस आपल्याकडं या लकी ड्रॉच्या माध्यमातून दिले गेलेले आहेत. तर सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण या लकी ड्रॉमध्ये सहभाग घ्या, विनंती.
लवकर घे रे, डाव सुरू करायचा आहे पटकन.
ओके.
साई द्वारकामाई प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य अशा शारदीय नवरात्र उत्सवाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. यावर्षी आमची जी थीम आहे ती आहे स्वच्छ shirdi आणि सुंदर shirdi. या थीम अंतर्गत आम्ही नगरपालिकेतील ज्या महिला कर्मचारी आहेत, ज्या 12ही महिने आपल्या कामाच्या माध्यमातून आपल्या shirdi शहराची सेवा करत असतात, अशा महिलांचं आपण रोज सन्मान आणि सत्कार या ठिकाणी काही भेटवस्तू देऊन आणि सत्कार करून या ठिकाणी करत आहोत. आम्ही यावर्षी आमचे जे मुलं आहेत, जे सदस्य आहेत, त्यांच्या खूप अशा बारीक प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टीम केलेल्या आहेत. महिला आमच्या कार्यक्रमामध्ये येऊस तर येण्यापासून तर घरी जाण्यापर्यंत सगळं नियोजन आमच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी घेतलेलं आहे व सर्व सदस्य योग्य अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करत आहेत. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की रोज साधारणतः 1000 ते 1200 महिला या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित असतात आणि जसे जसे आणखी 2-3 दिवस होतील तसे तसे आणखी महिलांची उपस्थिती वाढत जाईल. प्रत्येकाच्या घरचे आपल्याला आपल्या साई द्वारकामाई प्रतिष्ठानवर जो विश्वास आहे, जो आम्ही गेल्या 21-22 वर्षापासून संपादन केलेला आहे, त्या विश्वासातून गावातील शिर्डीतील सर्व परिसरातील ज्या महिला आहेत, त्या घरांच्या घरच्या आहेत, ते आपल्या महिलांना, आपल्या मिसेस असतील, बहिणी असतील, आई असेल, मुली असेल, यांना अतिशय हक्काने आणि आनंदाने या ठिकाणी आणून सोडतात. त्यांना खेळण्यासाठी एकदम फ्री हँड या ठिकाणी असतो आणि अशा प्रकारे आम्ही महिला सुरक्षेची खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी घेतलेली आहे. तरी परिसरातील सर्व महिलांना या निमित्ताने मी विनंती करतो की आपण उरलेले जे दिवस आहेत त्या दिवसांमध्ये साई द्वारकामाई प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. तसेच महिलांसाठी विविध उपक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा असेल, दुर्गा सप्तशती पठण असेल, त्यानंतर स्तवन मंजिरी पठण असेल, अशा प्रकारचे नियोजन आम्ही या ठिकाणी केलेले आहे. तरी सर्व महिलांना, भगिनींना विनंती आहे, आपण या कार्यक्रमामध्ये येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
शेवटच्या भंडाऱ्याच्या दिवशी आपण हे रोजचे जे आपले 20 लकी ड्रॉ आहे, त्यामध्ये 10 पैठणी, घरगुती उपयोगी वस्तू हे तर आहेच. त्याचप्रमाणे आपण एक सरप्राईज गिफ्ट पण ठेवलेलं आहे, ते त्यावेळेस कळून जाईल. आणखी आपल्याकडे इलेक्ट्रिक बाईक पण आहे, त्यानंतर washing machine, fridge, mobile, cycle यासारखे आणखी भरपूर वस्तू आपण ठेवलेल्या आहेत. तर भरपूर महिलांनी यामध्ये आपलं एक लकी ड्रॉ ठेवले आहे. आमचा उद्देश दरवर्षी लकी ड्रॉ ठेवण्याचा हा असतो की गरजवंत महिलांना ह्या गोष्टी गेल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचा त्यांना उपभोग घेता येईल.